हॅलो.
हां, बोला ताई.
हां. नाही, अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
नाही सांगू शकत.
बरं, बरं, ठीक आहे.
मी तुमचे अनुभव खूप ऐकते. रोजच माझा दिवस त्याच्यातच जातो.
अरे वाह! <chuckles> हं.
हो, खूपच आता म्हणजे ती सवयच झाली अगदी. <chuckles>
बरोबर, बरोबर. हां.
हं. काही नाही मी म्हणजे स्वामींच्या ह्याच्यामध्ये मला जवळ-जवळ 10 वर्ष झाली स्वामींचं माहिती आहे फक्त.
अच्छा, हां.
म्हणजे पूर्वी आपल्याला कसं साईबाबांचं जास्त हे होतं ना लहानपणी.
हो, हो, हो.
हां, पण तेव्हा साईबाबांचं फक्त माहिती होतं आणि स्वामींचं आणि आपल्याला गजानन महाराजांचं त्यावेळेला इतकं काहीच माहीत नव्हतं नाही का?
बरोबर, हां.
आणि म्हणजे स्वामींच्या ह्याच्यात आले, पण स्वामींची सेवा काहीच माहीत नव्हती.
अच्छा. हां, हां.
तर आपण हे सगळं YouTubeवर ऐकतो ना स्वामींच्या सगळ्या सेवा.
बरोबर, बरोबर. <chuckles> माहिती झाली.
त्यामुळे जास्त माहिती झाली स्वामींच्या सगळ्याशी.
खरंय, खरंय.
हो.
हां.
आणि मी फक्त स्वामींचं सकाळी तारक मंत्र, अंघोळ केल्यानंतर तारक मंत्र म्हणते, स्वामींचं अष्टक म्हणते.
हं, हं, हं. अरे वाह!
आणि आपल्याला काय डेली कामच असतं रोज सगळ्यांना. त्यामुळे दुसऱ्या काही सेवा करायला मिळत नाही.
हां.
पण मी तारक मंत्र आणि हे म्हणत असते स्वामींचं अष्टक सकाळी.
हां.
आणि दिवसभर काय नामस्मरणच आपलं चालूच असतं मनात. <chuckles> हां.
बरोबर. हां, बरोबर आहे. हां.
तर काही नाही, माझा मुलगा डिग्री झाली त्याची, पण तो हे बिझनेस करायच्या ह्याच्यात होता.
हं. अच्छा. हां.
हां, जॉब करायचं काय त्याला हेच नव्हतं. नाही म्हणे बिझनेसच करायचा.
हां, हां, हां.
अगदी आम्हाला त्याने खूप त्रास दिला. पण म्हटलं जाऊ दे. मग मिस्टर बोलले करू दे, त्याच्या जर ह्याच्यात नशिबात बिझनेस असेल तर होऊ दे.
हां, हां. हो, हो. जे त्यांच्या नशिबात असेल.
असं आम्ही हे केलं आणि मग त्याला हे करायला दिलं.
हं.
पण नंतर ते कोरोनाच्या वेळेला ती 2 वर्ष त्याच्यात गेली ना.
अरे, अरे! हं.
हां, मग काय बिझनेस
तेव्हा बिझनेसवाल्यांचे फार नुकसान झालं, हाल झाले.
आम्हाला हे झालं आणि त्याच्या आधीच वर्ष 2 वर्ष आधी त्यांनी करायला घेतलेला, पण बिझनेसला असं हे व्हायला वेळच लागतो ना आणि त्याच्यात ते कोरोना आला.
बरोबर, सेट व्हायला वेळ लागतो. हं, हं, हं.
मग ते खूपच हे झालं.
हं.
मग परत तो पण एकदम ह्याच्यामध्येच गेला, डिप्रेशनमध्ये गेला.
अरे, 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 अरे!
हां. आणि मग मग तो आम्हालाही खूप म्हणजे
त्रासच देत असेल हो. आता अशी व्यक्ती काय करू शकते? रडू नका, रडू नका ताई.
खूप आम्हाला त्याने त्रास दिला आणि
का आई गं!
आणि मोठी मुलं झाल्यानंतर आपण काही बोलू शकत नाही ना.
नाही बोलू शकत. खरं आहे ताई.
आणि मग त्याच्यात वाटायचं, की बाबा उगीच मित्रांमुळे वाईट मार्गाला लागला तर.
भीती वाटते. बरोबर आहे.
असं पण व्हायचं. खूप म्हणजे खूप. मग मी प्रदीपदादांच्या मठात पण जाऊन आली त्यावेळेला.
बापरे!
नंतर लॉकडाऊनच्या नंतर नाही का दादांनी हे केलं,
हो, हो, हो.
चालू केलं. मी ह्याच्यावरच YouTubeवरच मला समजलं.
<coughs> हं, हं, हं.
मग मी तिकडे पण जाऊन आली.
हां, हां, हां.
आणि आम्हाला म्हणजे मी पण मलाही लग्न झाल्यानंतर सासू-सासऱ्यांनी खूप त्रास दिला होता. त्यामुळे त्या आधी हो.
अरे बापरे! आणि त्या काळात होतच ताई ते आपली पिढी सगळी सहन करणारी होती.
आता मी मध्ये आता त्या ताईंचं ऐकलं ना, त्यांना पण सासू-सासऱ्यांनी 20 वर्ष त्रास दिला. तसंच मला 10 वर्ष त्रास दिला.
बापरे!
हो.
रडू नका तुम्ही ताई.
त्यामुळे आणि
हे बघा हॅलो.
हॅलो.
हॅलो ताई.
हां, ऐकायला येतं?
हां, आत्ता येत नव्हतं मध्ये हां.
हां. खूप त्रास दिला आणि त्यावेळेला कसं आपण काही बोलत नव्हतो ना सासू-सासऱ्यांना हो, सगळं सहन करायचो आपण.
नाही तो काळच नव्हता आपला की उलट उत्तर द्यायचं किंवा काय. स्वतःला त्रास करून घ्यायचं.
खूप, खूप. मग माझ्या डोक्यावर पण मानसिक त्रासामुळे खूप मी पण ह्याच्यातच गेली होती.
होणारच ताई. डिप्रेशनमध्ये.
हो.
हां.
आणि मग काय त्याच्यामध्ये मी पण त्या डिप्रेशनमध्येच होती.
आई गं!
आणि नंतर आता ह्या मुलाचं असं झालं. मग
हॅलो.
प्रदीप दादांचं मठात जाऊन आल्यानंतर आहे ना, मी जास्त स्वामींचंच हे करायची.
हां, हां. करायला लागल्या.
हां, अगदी. आणि आत्ता वर्ष झालं त्याला जॉब लागला. मी तुम्हाला अनुभव सांगेन म्हणत होती. पण ते काय आता मी परवा पण तुम्हाला फोन करत होती, तर बंद होता का फोन?
हां, हां. हो, मी ना ताई बाबा आमटेंच्या आश्रमात गेलेली आनंदवनात.
हां, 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 हां.
मला कधीच जायचं होतं बाबा आमटेंच्या त्या आनंदवनात जायचं होतं, हेमलकसाला जायचं होतं, नंतर हो, तिकडे होती मी एक आठवडा.
हां, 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 हां. आनंदवनात तिकडे गेलेलात का? हां.
नंतर सोमनाथ होतं ना, त्यांनी सोमनाथ प्रकल्प आहे त्यांचा.
अरे वाह! हां, हां.
नंतर हेमलकसा त्यांच्या मुलाचं.
बरोबर. हो.
मला ते सगळं बघायची हौस होती. मग योगायोगाने माझी बहीण आणि तिच्या मैत्रिणी निघाल्या.
अरे वाह! छान.
मग ती म्हणाली, "ताई चल जाऊन येऊ."
हां, हां, हां.
मग असं हे मिळत नाही हो बघायला.
बरोबर. नाही, नाही.
केवढं मोठं कर्तृत्व केलेलं आहे त्यांनी.
हो, ते केवढं करतात बरोबर.
हं. त्यांनी किती समाजासाठी केलंय तेव्हा असं वाटतं की अरे आपण काहीच केलेलं नाही.
खूप केलं. हो. त्यांचा तो पिक्चर बघितला तेव्हा त्याच्यात सगळी त्यांची स्टोरी समजली ना त्यांनी.
हो. हो, हो, हो. मग ते सगळे वाघ-बीघ दिसले ना आम्हाला.
नाहीतर अशी आपल्याला माहिती हां. बरोबर.
आणि मग मुलगा लागला जॉबला आता?
हो, वर्ष झालं. स्वामींना मी तेच म्हणायची हो, आता व्यवस्थित आहे.
हां, मग आता व्यवस्थित आहे? मग त्याच्या गोळ्या बंद आहेत डिप्रेशनच्या?
पण अजून नाही, त्याला गोळ्या नव्हत्या.
अच्छा, बरं आहे तेवढं तर.
गोळ्या मला होत्या.
मग तुमच्या कमी झाल्या ताई?
नाही, मी नंतर बंदच केला कारण मिस्टर पण रिटायर झाले. त्यांचा खूप खर्च असतो ना. फी किती असायची त्यांची गोळ्यांचा पण.
आई गं! पण मग ते बंद अचानक करू शकतो अशा?
नाही, म्हणजे जवळ-जवळ मी 15 वर्ष त्यांची औषधं खात होती.
मग त्या 15 वर्षानंतर त्या गोळ्या बंद करता आल्या?
हो, मी मनानेच केला.
की डॉक्टरांनी केल्या की तुम्ही स्वतः?
मी स्वामींना नाही, मीच केला. स्वामींना म्हटलं, की आता नाही मी गोळ्या-बिळ्या काय घेणार.
ताई काय कौतुक आहे तुमचं.
काय व्हायचं काय व्हायचं ते होऊ दे.
ताई ग्रेट, ग्रेट आहात तुम्ही.
माझ्या आयुष्यात काय जे भोग असतील ते आता आपण म्हणतो ना, आपले भोग संपल्याशिवाय आपल्याला हे होत नाही की काय असतील ते आपले भोग आपण भोगूया.
बाप येत नाही. खरंय, खरंय. बरोबर. पण मग आता घरातलं वातावरण छान आहे ना पण?
असंच आता मी हो, वातावरण छान आहे. मुलगा लागला कामाला.
हां, हां.
फक्त अजून जरा नाही, अजून पगार कमी आहे ना त्याला.
लग्न झालंय? अच्छा, अच्छा.
त्यामुळे आम्ही सध्या तोही नाही म्हणतो लग्नाचं.
हां. हं, हं, हं.
पण आता त्याचं वय झालंय 30, तरी पण बघूया आता.
ठीक आहे 30 म्हणजे काही नाही हल्ली हो.
काय स्वामी बघतील आता सगळं.
हां, होईल, होईल.
आता झालाय तो जॉईनिंग.
सगळं छान होईल ताई.
तुम्ही म्हणता ना अनुभव सांगितलं की आणखीन अनुभव येतील.
हां, तुम्ही आता लवकरच बघा सांगाल मला, की त्याला पगार पण छान वाढला, सूनबाई पण छान मिळाली असं म्हणाल तुम्ही बघा.
म्हणून मी रोजच हो, स्वामींना तेच म्हणते.
हां, हां.
मला सूनबाई पण चांगली द्या आणि मी जो भोगलाय ना तो त्रास अजिबात माझ्या आयुष्यात कधी माझ्या सुनेला काही त्रास देणार नाही.
आपण तोच विचार करतो. खरं आहे ताई.
खरंच मी खूप रोज म्हणते, की सगळ्यांना सांगते, की खरंच सुनांना अजिबात खूप जीव लावा.
हो, हो.
कधीच कोणाला काही करू नका.
खरंय, खरंय.
आपण जे भोगलंय ना ते आपल्याला माहिती असतं ना.
अगदी बरोबर आहे. अगदी, अगदी.
म्हणून नेहमी मी अशी म्हणते. <chuckles> हो, माझ्या फक्त मुलाला चांगली सूनबाई मिळू दे.
खूप छान ताई हां, मी शेअर करते. होणारच. हो.
म्हणून मला अनुभव सांगायचा होता. म्हटलं ताईंना सांगूया मला अनुभव सांगू दे म्हणजे मला अनुभव येतील तुम्ही म्हणता ना नेहमी.
हो, हो. नक्की. <chuckles> येतील, नक्की येणार हो ताई.
हं.
येणारच. तुम्ही लगेच दुसरा अनुभव शेअर कराल बघा छान. हां, मी शेअर <chuckles> श्री स्वामी समर्थ.
चला, खूप बरं वाटलं ताई. <chuckles> चल, ओके.